तुम्हाला मदत करायला या ठिकाणी आलेलो आहे. कधीही तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही मला फोन करू शकता. तुम्ही माझ्या भावासारख्या, माझ्या बहिणीसारख्या, माझ्या मुलासारखा आहे. त्यामुळं
फक्त साहेब माझी एकच विनंती, या विषयाची लोकांनी ना राजकारण नकोय. तुम्ही माझ्या भावासारखे, मी तुमच्या भावासारखा. आपला पोटचा गोळा गेला हो साहेब. फक्त लोकांनी ना याचं राजकारण नकोय, आपल्या सर्वांसाठी चाललेली गोष्ट होती.
सांगा ना, आमच्या बाजूने आम्ही काय राजकारण केलं?
तुम्ही नाही पण बाकीची लोक राजकारण कर. तुम्ही उलट वरच्या स्तरावर जाऊन निर्णय घेतला साहेब, मी तुमचे आभार मानतो. पण खालची लोक नको तो शो करतात हो साहेब, नको तो शो करतात. तुम्ही असता बाजूला, पण खालच्या लोकांचा लई त्रास होत, लई त्रास होतो भयंकर. या त्रासाने माझा रोहन काही येणार नाही साहेब, येणार नाही रोहन.
बरं,
आजी त्याला रोहन रोहन करून
शांत
शांत
शांत व्हा, शांत व्हा.
शांतता करू नये.
आयुष्याचं शांत झालो मामा.
रावते साहेब थोडंसं बाहेरच्या लोकांशी बोलत.
नाही, बोलेल ना मी, पण आता आधी आपण आता इथलं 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 झालं, त्या शिवन्याच्या घरी पण मला जायचं आहे आता तिथं, आणि त्याच्यानंतर मी प्रेसच्या बरोबर बोलायचं.
आता यांचे झालं, बाहेरची पब्लिक नाही नाही नाही, आता लोक दोन शब्द जसे शिंदे बोलले तसे बोल.
बोल.
कसं आहे की परत मला त्याच्यात राजकारण नाही आणायचं.
राजकारण आहे, लोकांना माहिती
नाही, फक्त आता इथं जे दोन शब्द बोलले तेवढेच बोला.
मी आता इथं जे बोललो ना, ते मी याच्यासाठी नाही बोललो.
हा, तेवढेच बोला.
पुन्हा बाहेर एखादा माणूस आडवा तिडवा काहीतरी बोलला.
नाही, सांगून ठेवले आम्ही.
नाही बोलणार. नाही नाही, सांगून नाही, जबाबदारी घेतो सर.
नाही.
कोण बोलतोय ना, कोण बोलतोय ते बघ, ती
फक्त तुम्हीच एकटे बोला बाकी.
तुम्ही बोला, ती माहिती सांगा,
जबाबदारी घेऊ. त्याची नाही नाही,
त्याच्यामुळेच मी म्हणलं बाहेर नको
थोडीशी माहिती सांगा.
माझ्या त्यांनी बोललं पण नाही बाबा.
नको.
काय भरू नको. तू काय भरल्यानंतर ते त्यांना सुद्धा काय भर.
त्यांना सुद्धा काही वरून आले, ते सुद्धा काही वर
हा,
साहेब पण रडायला
त्यांचा शब्द नाही घालून याचा अर्थ काय?
तू काय म्हणू
काय दुसरे माणसं आहेत का काय?
साहेबांना त्यांचे उच्चार घेत याच्यावर.
साहेब माझ्या भावासारखीच व्यथा मांडली ना त्यांनी, रक्ताचीच व्यथा मांडली.
बरं.
मी कुठं काय बोलतोय?
नाही नाही, शांत राहा आता, तू शांत राहा.
आता रडू नको. रडले का साहेबांच्या मन भरून येते.
थांबा.